सातपूर येथील आयटीआयमध्ये प्राचार्य असताना तब्बल 19,50,682 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी सुभाष मारुती कदम यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. सन 2017 ते 18 मध्ये सुभाष कदम हे प्रभारी प्राचार्य म्हणून कार्यरत होते. प्रभारी प्राचार्य असताना जेम्स पोर्टलवरून खरेदी प्रक्रियेमध्ये अनियमितता दाखवून व तंत्र प्रदर्शन स्पर्धा नियमांप्रमाणे न भरविता मोठ्या प्रमाणात शासन निधीचा गैरवापर करून तसेच खोटे बिले सादर करून शासन रक्कम 19,50,682 रुपयांचा अपहार करून शासनाचे नुकसान केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. म्हणून सुभाष मारुती कदम यांच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैशाली माधव पाटील, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांनी तक्रार दिली. तपास अधिकारी उपअधीक्षक अनिल बडगुजर, अधीक्षक शर्मिष्ठा गार्गे वालावलकर, अपर अधीक्षक माधव रेड्डी, उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.